लांब येऊन खायला आलो आपण व्हेज.
मी गाडी
आता जाताना गाडी चालवणार करण.
ठीक है.
दूर तक.
इतना गीला हो गया कि इधर नदी बन गई.
मी ज्यूस मागवतो बस.
चला. तर गाईज, आता आपण सर्व चाललोय उपवनला. मामा आपल्याला उपवनला नेत आहेत राऊंड मारायला.
Yes, open.
चला.
चला चला सगळ्यांनी लवकर गाईस.
आता पुढे जाऊनच बघूयात उपवनला आपण मस्त.
ओपन जाऊन मजा करू.
हो.
मस्त.
एन्जॉय करू मस्त उपवनला आता पुढे. चल करण.
चला चला.
चला चला.
चला.
चला चला सगळ्यांनी.
चला जी, चल.
मज्जा आली उपवनला. आता पोचू आम्ही 14 मिनिटात.
तर गाईज, आता आपण फायनली पोचलो उपवनमध्ये. हे बघा, तला इकडेच आहे समोर. आता जाऊ आपण.
हा.
चला चला.
चला.
चला, तल्यावर जाऊ आता, तल्यावर जाऊ, चला.
चला जाऊ, चला आता पुढं. चला बाई, चला गाईज. तर चला मस्त, आता चाललो आपण पुढे पुढे.
पाठी पाठी.
ए, पाठी पाठी कुठे?
पुढं.
पुढे असंच चला तिकडे. मग इथून पण रोड आहे भाई.
असं आहे का? चला मग गाईस.
भाई, तुम्हीच आणला ना, तुलाच माहित नाही रोड. खतरनाक आहे.
चला घ्या आता, वफन घ्या, काय घ्यायचं घ्या.
त्या हाड्या.
अरे सगळं सगळं
हे लेट पण झाला आणि जरा
लेट झालाय आपल्याला पण. रात्री आलो रे. रात्री आलो आपण जास्त.
राहू दे, राहू दे, चालेल काय.
चलो भाई, आगे आगे चलेंगे.
आगे आगे देखते होता है क्या.
घ्या, तुम्हाला काय पाहिजे ते इकडून.
फिरू जावा, राऊंड मारू.
घ्या लवकर, काय पाहिजे ते घ्या.
ये ना, राऊंड मारू आधी.
राऊंड मारूया.
राऊंड मारू, राऊंड मारू, मस्त राऊंड मारू.
हम्म? चांगलं आहे.
ठीक आहे, बंद झालं, याच्यामध्ये बसायचं होता.
जित बसायचं आहे तुला? ठीक आहे.
तिघं बसलो असतो.
ठीक आहे.
बसत असतो, आपली एक छोटीच आहे.
खरं बसला असता आपण, पुरला असतो का?
मग ह्याच्यात पण तिघं बसलो असतो आपण, ह्याच्यात सगळ्यात बसलो असतो.
सगळ्यांची जागा तुम्ही एकत्र घेतली असती.
<laughs> सगळ्यांची सगळे. भाई, मला वाटतं तो पाळणा तुटून पाण्यात गेला असता.
काय नाही, एवढा काय नाही, मजा आली असती.
डेंजर.
मजा तशी पावता आला पाहिजे
नाही नाही भाई, तुटून 100% पाण्यात आणि पाण्यात पोहून पोहून यायला लागला असता.
ए काय काय होडा आहेत का रे? होडा आहेत वाटतं.
कुठे हे एवढं थोडे तर बसायचं असेल.
होडा नाही पाहिजे. डब्बे डब्बे नाही, बसची जागा असेल बंद आहे.
हे येडं आहे का? बसायचं आहे भाई ते.
ए रोहन, इकडे बघ, इकडे तलाच्या ह्याला.
हम्म?
इकडे ना.
चला इकडे.
तिकडे नको जाऊ मम्मी.
मा कुठे?
तिकडे काहीच नाही.
मामा तिकडे बोलवत आहेत, मावशी इकडे बोलवत आहे.
त्याला
कुठे जायचं?
म्हणून तुम्हाला कुठेच नाही यायचं.
आज चल, मामा तिकडे बोलवतो, चल.
चला तिकडेच जाऊ. मामा कुठे बोलवत आहेत?
मामा धावतच चाललंय.
भाऊ धावतोय भाई फुल.
कुठे धावते? चालतंय.
मामाच्या मागे धावतच चाललंय भाऊ.
डेंजर.
नाही,
भाई मस्त आहे.
मामा बोलतो इकडे, लगेच धावत धावत चाललंय
भाई हे बघ, एरिया तर मस्त आहे
ते गल
मामा.
भाई.
हे अच्छा
आलं पाहिजे, गल.
तू बघ, हे हिपोपोटामस नाही, तो पांडा आहे.
पांडा आहे.
मासे पकडायला गल आला पाहिजे, गल.
भाई.
हो, असं बोला ना.
म्हणजे भारी आहे रे,
मस्त.
कुठे?
असं वाटतं उडी मारूया.
हा मार उडी मार भाई, मार मार जा उडी जा
हा, मार जा उडी मार.
पावता येतं म्हणजे पावता नाही येत ना, तोच सीन आहे, पावता येत नाही.
ना डायरेक्ट तू येऊ येणार.
अरे मार उडी मार.
पावता नाही येत ना.
अरे मार मार चल.
बोलते येते स्विमिंग पूलला.
हा ना, मम्मी डेंजरस.
डेंजरस
Very dangerous.
त्यालाच पळणार भाई, खाऊ नसतं.
चला काहीतरी खाऊ, चला मस्त काहीतरी खाऊ.
आम्ही जेवून आलोय,
काय खायचं?
तुम्ही जेव्हा जेवलेत ना, पण खाऊ ना काहीतरी खाऊ.
जेवून आलोय. मी नाही काय खात भाई.
इकडे नको, तिकडे.
मम्मीला वफल पाहिजे. मम्मी इकडे का खायला आता?
हा चला मफल खा, चला तिकडे कुठेही काय खा.
डेंजर.
पाऊस पडलाय ना म्हणून जरा असं झालंय.
पाऊस पडलाय जाम मस्त, थंडा आहे.
इथं पाऊस, हा पाऊस चाललेला आहे ना. मगाशी आपण घरी होतो तेव्हा जोर जोरात पडत होता.
पाऊस चालू होता.
सगळं खाली चिखल चिखल झाला पाण्याने ना.
हो
नाही
हे बाबा बाबा, डेंजर दाखवतो चिखल तू.
चिक्कल. मग बाई चिक्कल झालं, मग दाखवायला नको.
मम्मीने नाही डान्स केला असता.
हो, मग लगेच तुम्ही मला डान्स करायला.
चला पुढे पुढे. चिक्कल चिक्कल जाम झालं इकडे.
खाईल.
ए ए वार काय सोमवार, व्हेज
दादा समजत नाही दादा.
हा आज सोमवार.
12 वाजले पप्पा, 12 वाजले.
व्हेज व्हेज व्हेज.
मला असं कळतं मग वॉफल बंद झालं.
12 नाही वाजले, 10:45 वाजले.
वॉफल बंद झालं. आता 12 वाजतील ना, वाजतील 12.
ते बघ ते बघ, Veg veg.
आज तसं सोमवार आहे भाई.
आज सोमवार नाही, मंगळवार पण उपवास.
आहे ना काय 12 वाजतील.
ही बाबा बाबा
मंगळवार पण उपवास.
खाऊ आपण, थांब जरा.
हे बघा का पाहिजे घ्या,
खाऊ आपण, थांब जरा. तर काय सोमवार मंगळवारून भांडणं चाललेत.
काय नाही काहीच खाऊ.
बघा जरा खायचं.
बोलो का?
काय ज्या ठिकाणी झालाय माकड, वेफल वेफल खायचे होते, बंद झालंय.
बंद झाला. गाई झिरो केरला करणनी.
कारण नाही भाई, मला तसे खायचे तुम्हाला काहीच माहिती असेल, आपण गपचूप खाल्ल्यात वेफल्स.
चायनीज वाले त्यांनी. हो.
हेवी नाही खाल्ल्यात ना, म्हणून जरा त्यांच्यावरती मला जरा दया येते, बाकी काही नाही.
हा, आपलं ते आपण
मेन त्यांना पाहिजे ते काहीच नाही इकडे आता.
<laughs>
आता एक काम करा, चल त्याला पाहिजे आपल्या.
चला.
चला.
ऑप्शन काहीच नाही.
त्याच्यावर इथे सगळं बंद बंदच वाटतंय.
काय ऑर्डर करू खायला?
आता जेवून आलोय.
अरे हो, अरे या काहीतरी ऑर्डर द्या, स्नॅक्स खाऊ काहीतरी.
काय स्नॅक्स खायचं?
तुमच्यावर आहे, तुम्ही घ्या काय पाहिजे ते, मला काय नाही.
मला काय नाही, मी जेवून आलोय.
ऑर्डर करा ना.
हा, घ्या, तुम्हाला काय पाहिजे घ्या.
रोहन, काय खाणार?
काय भुकत नाही तशी.
थोडासा खाऊ तर ना, थोडा थोडा काहीतरी.
काय बघ करण.
ए, सोमवार सोमवार मंगळवार काहीच नाही आपल्याकडे.
शिखरच बोलतोय भाई.
भात अंडेवाला बर्गर.
मुझे अंडे वाला बर्गर.
लक्षात ठेवायचं.
डेंजर आहेत भांडणं.
हे दे दे ना काहीतरी बघ.
क्या चाहिए?
जा घे.
हो गया, बर्गर है, पिज़्ज़ा भी, डोसा, पाव भाजी, पास्ता, चाइनीज में राइस, नूडल्स,
पास्ता खायला का?
बाकी मॉकटेल, मिल्कशेक.
काय खायचं भाऊ? काय बघ, पिझ्झा का काय खायचं? पिझ्झा खायचं काय?
बघ बाई, आता मागू काय पण.
काय मागवायचं मागव.
चल, एक पिझ्झा मागवू.
मागवाय पिझ्झा.
हा, चल, एक पिझ्झा बोलू अच्छा.
वेज गार्डन है, वेज क्लासिकल है, फ्रेश गार्डन है, पनीर टिक्का है, पनीर बारबेक्यू है, मैक्सिमम डबल है, रेट ज़्यादा है.
व्हेज में
रोहन, तू काय खाणार तुला?
नाही, राहून दे, काय पण मागव, चालेल.
उसमें कितना पीस है? हाँ, हम पाँच जन हैं. Okay madam.
तर चलो, आता पिझ्झा मागवलाय.
पोट पोट तर भरलेलं आहे आता, जस्ट जेवणच आलोय, पण आता मम्मीने सांगितलं काहीतरी खायचं, मग पिझ्झा सांगितलं.
ठीक आहे. खाणे का तो खाणे का.
खाणे का तो खाणे का मग. मग नाही तर मग वडा खायचा.
ठीक आहे.
बात तो सही है.
तर पिझ्झा खायचा. ऑप्शन दोन होते, मी पिझ्झा चूज केला.
ठीक आहे, चांगला मागवला पिझ्झा.
अरे या, खाऊ या काहीतरी.
<laughs>
22, 23, 24ला आपली ठाणा ही आपली
ठाणे वॉर्डवाली.
प्रीमियर लीग ठाणे वाडवाली एवढी मोठी टुर्नामेंट आहे.
हा.
पाऊस पडलाय आता, खरं तर एवढं वाट लागेल त्यांची वाट.
आज होते.
नाही, 22, 23, 24 एवढी आणि एवढा खर्च केलाय ना, म्हणजे भरपूर खर्च केला.
हा.
वाया गेला खर्च.
वाया गेला, वाया गेला. नाही, पण होऊ शकते.
तोपर्यंत पाऊस थांबला तर होईल ना पाऊस.
जर आज पाऊस पडला याचं असं नाही, पण जसं होऊ शकते बाबा, पण होऊन दे चांगली टुर्नामेंट आपल्याच ग्राउंडवर.
हो.
मफतलालला.
हां, मोफतला होऊन दे बाबा, एकदा शो दे.
पाऊस थांबला तर होईल.
काय तिकडे तयारी काय केलंय मफतलालला?
ते तयारी काय आता आज पाऊस पडल्यानंतर चालूच आहे अजून तयारी, पण
हा, लय पाऊस पडलाय रे, त्यामुळेच हे थोडं बंद आहे इकडे.
पण मोठी टुर्नामेंट आहे ठाणेवरची, हो दे.
Hole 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 hole.
नाही, व्हायलाच पाहिजे.
होईल.
आज आम्ही पीच खोदले सकाळी जाऊन आणि आज परत पाऊस पडला, म्हणजे उद्या आम्हाला सिमेंटच्या विकेटवर खेळायचं आहे. अशी हालत झाली आता आज आमची.
रबर बॉल खेळतो.
आता कशाला रबर बॉल खेळू आम्ही? अजून रबर बॉलवर खूप टाइम आहे आम्हाला.
रबर बॉल पावसात असते भाई, आता कुठं?
मग नाही, आता नाही. म्हणजे
उपवनला. उपवनला आलं, उपवनला, उपवनला. फुल एन्जॉय बघ सगळे आले.
होमा फुल एन्जॉय.
अहो यायचं ना ताई तुम्ही पण.
हा, एन्जॉय एन्जॉय.
<laughs>
काय एन्जॉय, व्हेजचा वार आहे.
डेंजर.
ते खायचा पिझ्झा नाही, नॉनव्हेजच होता.
हो.
जाऊ दे आता. मम्मी आहे ना.
मग
हो.
व्हेज खायला आलोय.
बरोबर.
उपवनला जरा पोरं फिरत आलो जरा, आम्ही सगळेजण आलोय. करणजीत.
करणजीत.
पिझ्झा ऑर्डर केले.
म्हणणे.
मग आता काय करणार, वार तो आहे तर काय करणार मग?
बरोबर.
बरोबर.
सोमवार काय, बरोबर सोमवार आहे भाई.
होय, आता काय सोमवार महादेवाचा वार आहे.
सोमवारी व्हेज आहे.
जय श्री महाकाल.
अहो तुमची मुंडीची अजूनपर्यंत तोंडात तेच आहे वास मुंडीचा.
मग बाय बाय, बरोबर आहे बोलाचा.
बोलायचं बद्दल.
आणि हा, आणि आता इथं आता आम्ही हे पिझ्झा हे खाणार, व्हेज खाणार. अहो चांगलं झालं असतं पार्सल दिले असतं ते आम्हाला.
हा, आम्ही साखरपुड्याला गेलो ना मग राहायला.
हे बघा व्हेज खाणारी पोरांची तोंडा बघा,
बघू रे तोंड, बघू रे.
व्हेज खाणारी पोरांची तोंडा.
आपली पोरं, आपली पोरं भारी.
आपली पोरं भारी.
आपली पोरं भारी.
मग खातात व्हेज. वाराला खातात.
पोरं सगळी भारी आहेत आपली.
हो मग.
हा मग आहेत.
आहेत.
आहे ना?
बरोबर आहेत आहेत.
तुला दाखवू का आमचं साईडचा सगळा?
जा.
चल दाखवते ये तुला.
चला मग आम्ही दाखवायला चालले.
जा दुकान जा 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 जरा दाखव.
दुकानात जाते.
थांबले.
खायला येऊन खायला आलो आपण व्हेज.
काय रे कर.
असू दे आता मम्मी आहे म्हणून, नाही तर मग आपण तलापालीला गेलो असतो.
नाही, नाही, नाही. नाही, सोमवारी पण नाही खात ना आपण, मंगळवारी रात्री खाल्लं असतं.
भाऊ कट कर देना.
उपवन उपवन इथं ठाण्याला मस्त आहे सगळं, असं बघासारखं आहे, असं तलाव वगैरे आणि मस्त वाटतं बघायला.
मस्त आहे. सध्या जरा बारिश गिर गया है इधर, कारण हालत खराब है इधर.
जरा बारिश बारिश के वजह से इधर थोड़ा सा मौसम में बदलाव.
छोटे मुलं असलं छोटे
हाँ, मग
गीला हो गया है, इसलिए सब बंद हो गया है.
गिला गिला गिला, पूरा गिला.
पूरा गिरा है गाइस. ये देखो, इधर भी गीला है. ये देखो, इधर देखो, इधर देखो, ये देखो, इधर भी पूरा गीला हो गया है गाइस.
हाँ रे, तो गीला हो गया है क्या है?
पूरा ये देखो, पूरा गीला है दूर दूर तक.
ये इतना गीला हो गया कि इधर नदी बन गई.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हाँ, इधर भी गीला हो गया. ये देखो, इधर इधर भी गीला, सब गीला गीला हो गया है.
हो मग.
आम्हाला बसायचं
ही बाई समज नसतं आलं तर त्यात बसलो असं होतं डायरेक्ट वरती.
ए, थांबा, हिला उचलताव आणि इकडे जातो मी.
किती
<laughs> ठीक आहे.
हे बघा, अरे पण चौघाच बसू शकतो पप्पा आपण.
मग काय हिला उचलला?
आपण आतमध्ये चौघाच बसू शकतो ना.
हा, आणि फिरण गोल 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 गोल.
काय?
एक जण ढकलेल ना, एक जण ढकलेल ना.
हा, हे नाही, एक जण उतरेल, धक्का देईल, परत तो बसेल, दुसरं उतरेल.
बाहुबली कोण आहे? बाहुबली.
बाहुबली नाही, बाहुबली असं करण आहे.
काय बाहुबली?
करण बाहुबली आहे.
चला चला.
ढकलायला बरं कोण ढकलेल बरं, सगळे बसतील बरं.
सगळ्यात जास्त माझी इच्छा कुठं बसायची होती दाखवू का तुला?
कुठं?
सगळ्यात जास्त इच्छा बसायची बा याच्यात होती.
हे पण त्याच्यात इच्छा आहे, मग नाही मावू शकत आपण.
हेलिकॉप्टरमध्ये बसायची इच्छा होती यार जाम.
कुठे हेलिकॉप्टर भाई? हेलिकॉप्टर नाही, तो विमान आहे.
अरे हो का, विमान, सॉरी.
नाही समजत रे याला.
विमानात बसायची इच्छा होती.
रात्री दिसत नाही.
अरे ते तुटतील आपले, ते तुटतील ते.
पण मजा आली असती बसायला.
हे मला तर वाटतं नाही वरती जाईल का आपण बसल्यावर?
परत खालीच येईल तो भाई, तसंच खाली येईल.
याच्यात पण मजा आली असती.
ही भाई ठीक आहे.
आता वरती कसं जाईल तो?
नाही जाणार.
कसं जाणार?
आणि तिथे जरा तिथं
जर ती खालची ती चुकून ती स्प्रिंग बिंग तुटली.
ते नाही, ते नाही.
करण कारण ती सीट बघ, त्यानंतर तू बसशील का?
सीट बघ एक मिनिट.
ये भगवान, क्या जुल्म है.
नाही, ते बसायची साईजच नाही.
सीटची साईज बघ ना भाई आपली.
ठेवली असती फक्त एक मिनिट बसलो असतो.
उभा राहायला बसायला लागणार.
मग?
भाई अब ती सीटची साईज बघ आणि आपली साईज भाई नाही मावत.
ना होणार, ना होणार, ना होणार.
दुसरा कुठं? तो पालना पण आहे तिथे, पालण्यात बसला असतो.
अरे पालना पण तुटेल, पालना पण तुटेल आपला भाऊ.
भाई आपल्या म्हणजे खईस लोक आहेत सगळी.
आता आपण किती 98 100 आपलं.
80च्या वरती सगळेच भाई आपण.
नाही, मी नाही, मी 60 आहे.
तू बारीक आहे, तू बसू शकतो.
गाईस, ये ये कट करायचं
60च्या कमी आहे.
अजून छोटं
आहे.
मग तू वरती झाडावर जा.
लिंबू आहे, कच्चा लिंबू आहे.
मग
हे ते झाडाला काहीतरी आलंय रे, हे काय भाई?
फुलं आहेत ती, काय माहिती.
नारळाची फुलं, नारळाला फुलं असतात.
पल पल, हे नारायण शोचा आहे ते.
नारळ नाही तो वेड्या,
हे पाणी इकडे
होत आहे का?
मी खतरनाक होत.
समुद्र भरलाय.
भरलाय भरलाय माझ्या.
तर आवाज अडकते चल.
बरं गाईस, जरा हा फ्लॅश मार
तरी ते आपला पिझ्झा आलाय भाऊ.
आला आला आला, मस्त.
त्याच्यावर, जरा फ्लॅश मार भाऊ. स्नॅप काढू दे एक चांगला असा ब्युटिफुल.
तुझं शॅडो येतोय भाई स्नॅपवर.
अरे मम्मी बस ना, अजून तिकीट लागेल.
नाही नाही, थांबा का, टाकू द्या.
असं नसतं रे, मस्त लागतं.
नाही, मस्त लागेल. चिली फ्लेक्स आणि
हाडा काढलाच नाही?
मग
काढला काढला स्नॅप काढला आपण.
काढलं काढलं काढला ना.
हा आता आता गाडी कोण चालवेल?
स्नॅप पोचला.
करण.
हा करण तू चालव.
मला शिकवली नाही गाडी गाईस, मला गाडी
हा
ए ए येते गाडी चालवतात.
शिकवली नाहीये गाईस,
चल चल, येते
हा, तू तू आता गाडी चालव
नाही शिकवली.
येते.
हे तू गाडी, हा चल तू चालू, बघू कुठपर्यंत नेतो आम्हाला.
बघू आता.
अरे शिकवलीच नाही, चालू कसं? मी
हा, येते येते.
अरे एकदा गाडी चालवायला शिक,
शिकवलीच नाही मला गाडी.
हो, येते. हा, करणला करण मुद्दाम बोलू नकोस तू.
मग फॅमिली बरोबर कसा असेल ना तर समजेल तुला. जा.
तुला येते
हा हा बरोबर, हा भाई हे पॉइंट आहे.
काय नाही येत
येते
हा
फक्त एकदा दोनदा गेलोय गाडी चालवायला, बाकी काही गाडी येत नाही.
हो, येते तुला. मला माहिती, मी प्रूफ आहे ना, तुला येते गाडी.
तुला येते एक नंबर.
हो,
ठीक
मम्मी प्रूफ आहे ना.
मी प्रूफ आहे, मला माहिती आहे.
आहे, मग आता मी चालू बघा गाईस, आता मी बोलते प्रूफ आहे, मग मी गाडी चालू का आता?
हा चालू,
हो, चालेल.
चालू ना, तू आज गाडी चालव, तुला उद्या मम्मीला घेऊन, यांना घेऊन, त्यांना घेऊन जायचंच आहे तुला कुठे ना कुठं.
हा चालू चालू भाई. हा
मग तेव्हा तो समजेल गाडी चालवणं का असते.
हा,
न्यायला तर लागणार आहे बाबा.
तुला वाटे गाडी चालवणं.
गाईस, मला गाडी येतच नाही चालवता.
येते येते, करू येतो हो तुला, असं नको बोलू.
हा
येते येते नंतर मम्मीला भेटून जायचं, तू येशील पुढं.
यो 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 याला शिकू आम्ही गाडी कसं.
ए आता जाताना गाडी चालवणार करण.
ठीक आहे,
ठीक
हा
बघू आता कुठे नेतो बाबा. बाबा
हा
लक्षात ठेवा, शब्द लक्षात ठेवा गाईस.
हा
तुम्हाला समजेल गाडी चालवणार कोण येते.
ठीक.
एक तर गाडी चालवणारा हा असेल, नाही तर पप्पा.
नाही तर मी.
नाही, अजून जाम टाइम आहे गाईस, अजून जाम टाइम आहे.
ए तुझी शांतच बस रे, तुझा पाय ना पोहोचत अजून.
एक तर पप्पा नाही तर भाऊ.
पोचतात माझे पाय.
हो मग
चला, पिझ्झा खावा, थंडा होईल आपला पिझ्झा.
माझ्या की स्लाइस पडली, परत ठेवला मी सगळा त्याच्यात.
चला आता पिझ्झा खाऊया आपण.
व्हेरी गुड, चांगली.
आता इथे आली आपली कोल्ड कॉफी, मावशी पिते मस्त.
काय कोल्ड कॉफी पितानी मग?
हा ना, हो, तुम्ही पण ना.
अरे मग खा ना आईस्क्रीम. आईस्क्रीम काय कोल्ड कॉफी पिता तुम्ही या टायमाला?
काय नाही, रात्रभर जागायचं आम्हाला.
हो हॉट कॉफी येते अजून.
एडिटिंग करायला लागते, एडिटिंग.
हो मग आता हॉट कॉफी पण येईल थोड्या वेळात. चांगली आहे का भाई?
चांगली आहे भाई.
अरे ज्यूस होते, काय काय होतं, तुम्ही ज्यूस प्या ना.
हे बघ, एक घोट घे ना भाऊ, एक सिप घेऊन बघ.
भाई नको, थंड आहे
ए, घे घे, नाही
अरे एक सिप,
मग.
थोडस
अरे
एकच सिप.
नाही,
अरे थोडूसा घेऊन
मग थंड
थंड नाही, घे थोडस.
बघ कसं, फक्त टेस्ट कर,
डेंजर.
टेस्ट करून सांग कसं आहे.
हा चांगलं आहे, मस्त आहे.
मस्त आहे.
नाही आहे चांगलं आहे, कडू कडू थोडा.
कडू कडू मस्त आहे, आवडला मला.
हा पण चांगलं आहे. कसं आहे मावशी?
आता आता काय आपण मागवले बाबू?
बाबा एक एक चॉकलेट.
अच्छा.
आता आम्ही हॉट चॉकलेट मागवले, आम्ही बघतो काय काय नाही.
ही पण तुझी कोल्ड कॉफी होती ना रे.
तुझं मम्मी घेतला मी काय करू? मी शांत बसलोय बघा, मम्मी देईल आता कोल्ड कॉफी.
डेंजर.
विचारा रे विचारा, आमचा शांत बसला रे.
विचार, अरे विचाराची कॉपी खेचून घेतली.
म्हणून हात फुलला जाणार.
सांग ना एक आता, सांग ना बाबूला पाहिजे.
मम्मीला पाहिजे बघा.
नाही नाही,
घे रे भाई, पी.
अरे मम्मीचा मन
याच्यात आईस्क्रीम आहे.
होय.
कसं असते.
चांगला असतो.
हो, जरा चव बघ, चव बघ.
मग घे आता चांगला पी, चांगला बघ आता.
चांग,
आता अजून गोड लागेल तुला, अजून गोड लागेल.
अजून गोड लागेल.
हे बघ.
काय आलं रे भाई? ही हा काय Ice cream?
ice cream.
Ice cream आत
<laughs> Direct lollipop तयार केला.
मस्त लागतं ना?
मामा.
मस्त.
खूप चांगलं ना? मम्मीला पण दे.
नाही, नको मला, नको.
घे घे घे
पिझ्झा
आणि एक सांग,
घे घे मग घे घे
खाल्ला, बस झालं.
आता आपलं काय ते, आपलं काय ते
घे घे. हॉट चॉकलेट आपलं म्हणजे मी
हॉट चॉकलेट
हॉट चॉकलेट.
कॉफी पण पिली माझा झालं.
ही आपला म्हणजे तुमचा आणि भाऊचा.
हा, आमचं दोघांचा, भाऊचा. मम्मी हे बघ माझे हॉट चॉकलेट.
मी खाईल.
खाशील तू खरंच?
मग.
बरोबर.
तर संपले इथे.
जो हमारा होता है सब मम्मी का होता है.
नाही संपले ना आहे भाऊ.
आईस्क्रीम राहिली होती खालची.
तर इथं आपली हॉट कॉफी पण आली. ही वा, गरम गरम वाफा.
हॉट चॉकलेट. Hot chocolate.
वा, Hot chocolate, chocolate coffee नाही.
ही मम्मी, आता जर भानुशालीनी बघितला मी हे पितोय तर.
काय नाही, डॉक्टर खुश, डॉक्टर
मग त्या डॉक्टरकडे परत.
तर
खुश. <laughs> डॉक्टर घाबरले. मस्त आहे बघ कसं गरम गरम.
हॉट चॉकलेट एकदम हॉट हॉट.
I know, मी संपला आता, मला नको हो.
प्या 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 प्या.
नाही नाही, तुम्हीच खावा, तुम्हीच पिया ते तर. मला नको हे बाबा यात
डेंजर.
नको मला हे. बाबा म्हणजे आईस्क्रीम खा, मी आईस्क्रीम खातो बाबा, नको.
टेस्ट करा थोडीशी, थोडीशी टेस्ट करा ना.
अरे गरम गरम किती खाणार काय ते सगळ्या
भरो मम्मी, भरो.
किती गरम आहे तो?
गोष्टी, नको.
हा, फूक मारून भरो पप्पाला.
नाही नाही, गरम आहे.
तो गरम किती येतो?
मग
बघू.
जामच
मला थंड.
ही भाई,
गरम आहे भाई.
ए, hot chocolate it's hot.
ही नाही वाटतं आग बीक दिली आहे का आपल्याला?
मम्मा, याच्यात कोल्ड मध्ये टाकून बघ कसं
टाक जरा,
ए
लागतं.
Hot chocolate is very hot.
ए, थोडं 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 mix करा आणि खावा.
Karan, very hot.
ही भाईने असं वाटतं आग बीक दिली आहे, एवढं गरम केलंय.
जरा पण टाक याच्यामध्ये, भाऊ कसं आहे.
Very hot.
Oven मधनं डायरेक्ट काढून आणलं वाटतं.
थंडा पण टाक ना जरा याच्यामध्ये.
Over hot एकदम.
हे टाक ते बाबा, हे नको. त्याच्यापेक्षा थंडा काहीतरी खाऊ. हे कोण गरम गरम खाले एवढा?
मग त्याने हॉट चॉकलेट मागवलं, हॉटच देणार ना ते.
तो कधी फ्रीज मध्ये टाकून देईल.
बघ कसं वा.
अरे त्याच्यापेक्षा डेअरी मिल्क आणि हे काहीतरी खाल्लं असतं तर चांगलं झालं असतं. हे काय मग गरमीमध्ये एवढा ते हॉट ना
मोठा सिल्क खाल्ला असतं.
ही मला त्यांनी काय डायरेक्ट आणून दिलं वाटतं घशात होताला गरम गरम.
खरोखर झालं.
गरम गरम ओव्हन मधनं घ्या.
तो लेलो लेलो लेलो
<laughs>
खाओ तुम.
मग थोडासा याच्यात टाक, मी जरा तिकडे जाऊन पितो.
चला आता आपण हॉट कॉफी पिऊयात.
जरा टाक याच्यात,
हॉट चॉकलेट.
नाही, हॉट चॉकलेट, कॉफी
टाक ना रे.
कॉफी कॉफी करतोय काय तिथं?
नाही. कॉफी का करतोय करण तू?
मी नाही कॉफी, तू.
तूच कॉफी कॉफी करतोय.
नको आता,
चला आता पिऊ.
कसा आहे रे भाई?
तुम्ही नाही घेत आम्हा
नको मला बाबा, ते गरम गरम आहे.
का?
तू का, तू का,
मी काहीतरी वेगळा मागवतो, थांब. नको मला हे.
कसा आहे भाऊ बघ.
अरे हा एक नंबर आहे, फक्त जाम गरम आहे.
हा मग
बघू जरा कसा लागतो.
घे.
खा रे.
<laughs>
तू का, तू का.
ही आहे भारी आहे का?
भारी आहे का?
घ्या मग.
नको, तो गरम कोण खाईल? त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळा काहीतरी होता. मग
हे असं वाटतं सूप पितोय भाई, फूक मारून
त्या मामाला स्पून दिले बघ.
मामाला नाही स्पून दिले.
मारून प्यायला लागतंय.
चॉकलेटचं soup, chocolate soup.
Soup फूक मारून प्यायला लागतंय. हा कुठला hot chocolate?
Chocolate soup.
Hero once more आला नाही.
नाही ना.
बॉब ब्राऊन लागते.
वा.
अरे, आपल्याकडे तर काळू सारखा वाटतंय हो.
ही हो रे.
काळू सारखं.
ही येईल, नको बाबा, येईल, थांब. आवाज दिला तो धावत.
हवा नको ते.
का पप्पा?
त्याच्यापेक्षा ज्यूस पिलेला बरा. कोण तो बरोबर नाही लागत ते. तुम्हाला आवडत असेल, मी ज्यूस मागवतो होता.
चटका बसला, खरं खरं चटका बसला.
हॅलो हॅलो भाऊ, हॅलो हॅलो. आपलं आपण इकडेच आहे.
काय पाहिजे तुला अजून काय?
तुम्ही जे आणतील ते.
अरे मग तुला काय पाहिजे तू सांग ना, मला कशाला सांगतो?
तुम्ही तुम्हाला जे आणतील ते मला पण आणा.
नाही, मला काय नको आता.
फक्त जरा तुकडा आहे कालू
ए, कालू.
ही बाबा आला. ही मम्मी येतोय, नको ही नको मम्मी, भीती वाटते.
ये, ये, कालू.
मी कालू बोलते.
जरा कालू विचित्र वाटते चावणार.
मम्मी नको.
जरा सुकडं.
त्याला जरा राग येईल कालू बोलल्यावर, नको मम्मा.
थोडा थोडा छोटा आहे त्याच्यापेक्षा.
आपला कालू डेंजरस आहे जरा. छोटा पण आहे, कलर सेम आहे पण. पट्टा पण बांधलाय बघ त्याच्यावर, पट्टा बांधलाय कालू सारखा.
चल येते. आमच्या घरात दोन मांजरी आहेत. आता तू ये तिसरा येते.
पळाला तो.
कसा लागते भाऊ?
भाई, सांगितलं ना, गरम आहे, चटका बसला इथे.
बघू जरा.
काय दाखवू चटका?
नाही, कसा लागते बघू जरा.
एक काम कर, ते अक्का त्याच्या तोंडात टाक, मग समजेल त्याला कसं लागतं.
हे फेकू का बघ, असं फेकू. हे बघ, इथं धरून दाखव फक्त. हे बघ, इथं असं धरून दाखव एक मिनिट. असं नीट धरून ठेव.
आहे, गरम आहे, गरम आहे guys.
चले, झाला का?
भाई, संपला आता.
हा.
भाई, एवढा लेट संपला, 5 मिनिट.
ए चला, हे बघा.
कसा होता?
चला चला चला.
संपला भाऊ तुझा?
संपलं. ए, काय करते?
जरा इकडे तरी काय केला?
काय?
तरी काय केला? तरी काय केला?
काय, चल, गाडी गाडी कुठे लागलो पप्पा आपली?
ठेवताना ठेवलं का? व्हिडिओ केली का?
ही जरा इकडे ये, कारण काम
जरा खिसा उघड, जरा खिसा उघड तुझा.
काम आहे, काम आहे, काम आहे, करण इकडे.
करण, काय केलं?
करण, काय रे? ए, चला रे.
त्यांनी 100ची नोट काढून 50ची नोट ठेवली.
करण.
नाही, नाही, नाही. ए, याला
भाई, पण एक काय, ऐक, माझा फायदा काय? तू 50 ठेवले आणि 100 उचलले, फायदा काय याच्यामध्ये?
फायदा नाही, फायदा आहे.
याच्यामध्ये फायदा काय?
नाही, इकडे तर फायदा.
हा, मी सांगतो.
25.
ही 50ची जी नोट होती ती माझी होती, 100ची नोट होती ती पप्पाची होती.
पण फायदा काय? तू 50 ठेवले, तुला फक्त 50 प्रॉफिट आहे.
हे पण भाईला फायदा, यांनी 50 घेतलं ना, याचा फायदा आहे.
आहे जरा फायदा, कारण ती 50ची नोट मला पप्पानीच दिलेली होती रे. म्हणजे ती पप्पाने दिलेली नोट होती माझ्याकडे.
ठीक आहे.
ही म्हणजे भाईला
मग ते जरा माझं प्रॉफिट आहे झाला ना रे, समजत नाही तुला.
स्कॅम तुला जरा 25 भाई. हॉटेलवाला बघतोय ना, सॉरी.
जरा जरा मी करत होतो ना तेव्हा तो वेटर माझ्या तोंडाकडे बघत होता, पण मी बोललो ना मला पाहिजेत पैसे.
मावशीने जरा तोंड माझं जाम झालंय.
भाई तो वेटर जरा बघत होता, मला असं वाटतंय हिरोगिरी केली तर.
नाही बघत होता, मी वेटरचं तोंड बघितलं एकदा.
भाई त्यांनी असं उडत बघितलं असेल हिरो.
हो काय नाही, त्यांनी तुम्ही 100 ठेवले, तुझ्याकडे 50, मामा 100 ठेवले, तुझ्याकडे 50 होते, 100 काढले आणि 50 दिले. काय आहे?
झाला प्रॉफिट आहे माझ्याकडे ना.
हिरो भाई हिरो.
तर काही आता आपला झालंय खाऊन पिऊन उपवन फिरलो, पोट भरला सगळ्यांचा, आता चाललोय घरी आपण.
चालेल.
चला
सकाळी
चला गाईस,
चला बाय.
सकाळी मामाला उठायला लागते मॅच खेळायला.
हो काय बाबा माहिती.
<laughs>
चला
चला चला आता घरी जाऊया.
आता गाडी तू चालव भाऊ.
भाऊ जरा
नाही, मी जातो.
चला
चला.
दादाला बसून दे पुढं.
नाही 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 मावशी बस, मी नाही बस.
ए बस भाऊ पुढे ये ना, पुढे बस ना.
अरे बस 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 बस
ही पडशील पडशील आहे.
ये ये बस बस.
नको, बस बस बस, तू बस, मी आहे मागे. हे चल रे, चल आतमध्ये चल पटकन.
चला चला पोरांनो, जरा हात तुटला का रे?
ही हात
चल, हे जरा सरकतो का जागा नाही हा.
हो हो भाऊ जरा.
ही भाई जागा ठेव मला.
चला
चलो अभी घर पे जाएंगे सीधा.
चलो अभी सीधा घर पे, अभी जाके जरा एडिटिंग वेडिटिंग करनी है गाइस.
हो मा
हिंदी का बोलतोय तू? हिरो आहे तू.
सॉरी हा रे, आपण मराठी व्लॉग. अरे आता घरी जाऊन गाईस एडिटिंग करायची आहे.
बरोबर,
काय नाही.
जरा झोप झोप पण आली थोडीफार.
घरी जाके एडिटिंग करने का है.
ही भाई हो गया.
हे थांब ना, हिंदी नाही अरे मराठी.
ठीक है चला.
हळूच बनत बनत येना, बनत येना, जवळ घेना.
गाईज रात्रीचे वाजलेत 3:30, तुम्ही बघू शकता. आणि माझी आता चालू आहे एडिटिंग. भाऊ गेला आता झोपायला, कारण आम्ही खूप थकलोय आता फिरून आलोय. तर मी पण एडिटिंग कंप्लीट करून चाललोय झोपायला. Good night.